नमस्कार मंडळी, परत एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. ही एक गोष्ट अशा मुलगीची आहे, तिला ज्या तिला माहेरात भरपूर सुख मिळालं, भरपूर म्हणजे भरपूरच. तिला माहेरात कधी क दुःख आहे हे कळलंच नाही. आणि जेव्हा तिचं लग्न झालं, लहान वयातच लग्न झालं, सातवीला असताना लग्न झालं तिचं. सातवीला असताना लग्न झालं. लग्न झाल्यावर सासरच्या मंडळीने शिकवतो म्हणले. सातवी म्हणजे आताचे माहीतच आहे तुम्हाला किती लहान असतात ते. सासरच्या मंडळीने शिकवतो म्हणले तिला. ते सासरची मंडळी काही शिकवले नाहीत, शिकवले नाहीत आणि माहेरी तिला भात आणि चहाशिवाय काहीच येत नव्हता. भात आणि चहा आणि विथ कपडे कपडे जर धुवायचं म्हणलं तर मोजून धुणे आणि भांडी घासायचं म्हणलं तर सगळं साबण तेलच. अशा एका मुलगीची गोष्ट आहे ही. तर एवढं पोरगीचं पुढं जाऊन म्हणजे जेवढं माहेरात सुख मिळालं होतं तेवढं सासरमध्ये तिचं वनवास चालू झाला. सासरमध्ये वनवास चालू झाला. चुली चुलीवर स्वयंपाक करणं, चुलीवर स्वयंपाक हे ती चूल कसं पेटवतात हे तिला कधीच माहीत नव्हतं. मग तिकडे गेल्यावर चूल पेटवायला एक दिवस चूल पेटवायला गेली आणि चूल पेटवता पेटवता ते गोणी असते, सिमेंटची पोती असतात ते, त्याच्या त्याला लावलीच, त्याला जाळून काय तर पोत चूल पेटवायचं असते असं, ते पूर्ण जळलं, पूर्ण हातभर जळलं तिला. जळलं तर ते तिच्या माहेरच्यांना सांगण्यात आलं की तुमच्या पोरगींना मुद्दाम स्वयंपाक करायचं नाही म्हणून हात जळून घेतला. आता तिला चूल काय पेटवणं हे माहीतच नव्हतं. माहीत नसल्यामुळं ते हात जळला. तर तिची काय चुकी आहे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर घरात होते बारा तेरा लोक, तिथं ही मुलगी कपडे मोजून धुणारी पोरगी तिथं जाऊन एवढ्या लोकांचे स्वयंपाक करायला लागली. स्वयंपाक करायला लागली. स्वयंपाक करायला लागल्यावर तिला काय हे चूल पेटवणं, भाकऱ्या करणं, एवढ्या लोकांचा स्वयंपाक करणं, डाळ शिजत घालणं, तेवढे लोक असल्यामुळे ते लोक काय भाजी आणणं, भाजी हे आणतच नव्हते, नुसतं डाळ डाळ शिजवणं डाळ शिजवणं, रोज उठून डाळच करणं एवढंच माहीत होतं. तरी पण हळूहळू हळू तिनं स्वयंपाक करायला शिकली. स्वयंपाक करायला शिकली. परत स्वयंपाक यायला लागला. पहिला चारला स्वयंपाकला बसली की तिला वाजायचे आठ, तोपर्यंत चारच भाकऱ्या व्हायच्या, चार किंवा पाचच भाकऱ्या चुलीवर. पीठ मळायचं, भाकऱ्या करायच्या, ते तुटलं ते तव्यावर घालता येत नव्हतं, तव्यावर घालायचं कसं हे माहीत नव्हतं. तर सगळी अशी गोष्ट झाली. नंतर तिला हळूहळू तिनं स्वयंपाक शिकली. तर बारा तेरा लोकांना स्वयंपाक करणं म्हणजे भाकऱ्या करायला बसली की चार वाजता बसली की ते आठ वाजूस तर एक तीस बत्तीस भाकऱ्या करायच्या, तीसभर भाकऱ्या करायच्या, एवढं स्वयंपाक लागत होता. ते पण झालं, हळूहळू स्वयंपाक पण शिकली, सगळंच झालं. बरं झालं. आता कुठं त्यावेळेला फोन नव्हते, फोन नव्हते तर आई वडिलांना काहीतरी बोलायचं म्हणलं की एस टी डी बूथला जायला लागायचं. आई वडिलांना काहीतरी सांगायचं म्हणलं, सांगायला काय सांगण्यासारखं नव्हतंच, कारण आई वडिलांच्या घरात एवढं दुःख होतं की माझं सांगून त्यांना काय, कारण तिथं सुख मिळालं म्हणजे कसं होतं, तुम्ही समजून घ्या, एका दारू पिणाऱ्या वडिलांच्या घरात ती मुलगी मोठी झाली होती. मग त्या आईला काय सांगणार आहे की माझं इथं ह्या चाललंय, माझं तिथं ते चाललंय, माझं वनवास चाललंय. ती कधीच आईला फोन केली नाही की वनवास चालला आहे आई, तू कधीच केस सांगितली नाही. कारण आईला माहित होतं की माझ्या पोरगीचं तिथं वनवास चालू आहे आणि ती इथं इथं आणून तर काय करणार, इथंही पण तेच वनवास असणार. त्यामुळे आईनं पण कधी तरी पण ते, आणि एक दुकान होतं तिथं दुकानात फोन आला की ते लोक पण पाच रुपये घ्यायचे, तुमचा फोन आलाय आणि तुमच्या मुलगीचा फोन आलाय, असं त्या पोरगीचं झालं सगळं. मग ती पोरगीला स्वयंपाक करायला शिकली, सगळं झालं. नंतर नंतर वर्ष तिच्या जावेला राहिलं. तिच्या जावेला राहिल्यामुळं त्या पोरगीला राहिलं नाही. त्या पोरगी वर्षाच्या आत हा ही सगळी गोष्ट, वर्षाच्या आत तिच्या जावेला राहिलं, त्या पोरगीला राहिलं नाही. त्या पोरगीला राहिलं नाही, मग पोरगी बांजुटी, चार पाच महिन्याच्या आत पोरगी बांजुटी. का तर तिच्या जावेला राहिलं, कारण दोघांचं एकत्र लग्न झालं होतं. तिला राहिलं, हिला राहिलं नाही, ही वांजुटी झाली. मग मी मग माझं काय म्हणणं आहे, त्या लहान वयात त्या मुलगीला राहिलं नाही असं ती एकाला राहतं आणि एकाला नाही असं काय आहे का? ते शेवटी देवाची देणगी आहे, कुणाला राहिलं कुणाला नाही. तर चार महिन्यात ती पोरगी वांजुटी झाली. नंतर तेच तिचं तिच्या जावेचं होतं ते तिचं खाली झालं, खाली झालं. परत वर्ष गेला, वर्षभरात पण त्या पोरगीला राहिलं नाही, राहिलं नाही. परत ती वर्षभरात म्हणजे तुम्ही विचार करा, चार महिन्यात ती पोरगी वांजुटी झाली, वर्षभरात तिला किती टोमणे सोसले असेल. आणि त्या पोरगीला जर रडू आलं तर ती पोरगी काय करायची, टॉयलेटला जायची, बाथरूमला जायची आणि तिथं रडत बसायची बंद. आता इथून पुढची स्टोरी मी तुम्हाला परत सांगेन, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. ते पोरगीचे हाल काय झाले आणि काय नाही हे कंटिन्यू सांगत राहील, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्हाला स्टोरी कशी वाटली हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.